अभिषेक झेरॉक्स पॉइंट. आमच्याकडे सर्व प्रकारची ऑनलाईन कामे केली जातील. सर्व सरकारी व खाजगी नोकरीचे ऑनलाईन फॉर्म भरले जातील. मराठी टायपिंग, इंग्रजी typing, Aadhaar card, P V C card, colour xerox, golden embossing, spiral binding, lamination, project typing, सर्व प्रकारचे मोबाईल व डिश रिचार्ज केले जातील. तसेच शिक्षकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक पासपोर्ट झेरॉक्स फक्त एक रुपयात. पंचायत समिती, कोर्ट कचेरी, ग्रामपंचायत, तलाठी यांचे सर्व प्रकारचे अर्ज व दाखले मिळतील. तत्पर सेवा, लाईट गेल्यास इन्व्हर्टरची सुविधा. आमचा पत्ता अभिषेक झेरॉक्स पॉइंट, शरद बँकेजवळ, बोडकेनगर, जुन्नर. Proprietor Abhishek Kharade. Mobile number नव्याण्णव साठ सोळा पासष्ट चौऱ्याहत्तर.